Vishwa twenty four News, हर्पल आपके साथ.
इथे या.
जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन लागलेलं आहे आणि आपण उमेदवारी आज देखील दाखल केलेला आहे. कशी तयारी आहे आणि अ, आपला विकासाचं विजन विजन काय असेल?
खऱ्या अर्थानं मी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे कार्याध्यक्ष आदरणीय जयदीपभाई कवाडे यांचं आभार मानेल की माझ्यासारख्या एवढ्या छोट्याशा कार्यकर्त्यावरती विश्वास ठेवून आज आपण अ, इंदापूर पंचायत समितीची उमेदवारी मला दिली, त्याबद्दल मी त्यांचे व इंदापूर तालुका अध्यक्ष आदरणीय सुनील भाऊ सोनवणे यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की खऱ्या अर्थानं एका सामान्य कार्यकर्त्याला आपण उमेदवारी देऊन न्याय दिला. खरं तर या निवडणुकीमध्ये ए बी फॉर्मसाठी किती झगडावं लागतं, पैसे अमाप द्यावे लागतात, त्यावेळेस उमेदवारी मिळत असती. परंतु पीपल्स रिपब्लिकन पक्षाने माझ्या कार्याला बघून मला त्या ठिकाणी उमेदवारी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे मनापूर्वक आभार मानतो. खरं तर अ, माझी पत्नी सौ.निर्मला तुषार भोसले ही न्हावी ग्रामपंचायतीचे अ, अ, सदस्य आणि उपसरपंच त्या पदावरती आहेत आणि खऱ्या अर्थानं गावामध्ये विविध विकास कामं त्यांच्या माध्यमातून झालेली आहेत. आणि इथून पुढच्या काळामध्ये जे पंचायत समिती गण असेल किंवा इंदापूर पंचायत समिती असेल, त्यामध्ये एक वेगाने काम करण्याचं एक ध्येय घेऊन आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं पंचायत समिती गणामध्ये सामाजिक कामे आम्ही करणार आहोत, जसं की लोकांच्या मूलभूत गरजा आहेत, अन्न, पाणी, निवारा या अनेक मूलभूत गरजा, त्यावर आम्ही काम करणार आहोत. शिक्षणावरती भर देणार आहोत. लोणी एम I D C सारखी एवढी मोठी एम I D C आहे, त्याच्यामध्ये युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आदरणीय जयदीपभाई या ठिकाणी लघु उद्योग विकास महामंडळाचे त्या ठिकाणी राज्यमंत्री दर्जा पदाचे उपाध्यक्ष आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही या इंदापूरमध्ये युवकांना अ, रोजगार उपलब्ध करून देऊन त्यांच्या हाताला कसं काय मिळेल, त्यांचं कुटुंब कसं उभं राहील याकडे आम्ही प्रामुख्याने लक्ष देणार आहोत. माझी पत्नी सौ.निर्मला तुषार भोसले ही एक अ, सुशिक्षित आणि वैचारिक आंबेडकरवादी चळवळीतील, बहुजनवादी चळवळीतील एक कार्यकर्ता आहे आणि माझा विश्वास आहे की या ठिकाणी पळसदेव गणामधील सर्व मतदार बंधू त्या ठिकाणी त्याला प्रचंड बहुमताने विजय करतील.
अ, एका बाजूला धनदांडगा पक्ष आहे आणि आपण अ, त्यांच्या विरोधात प- प्रचार करताय, आपण आप- त्यांच्या विरोधात फॉर्म भरलेला आहे. अ, कुठेतरी आपला विजय होईल असं वाटतं आपल्याला?
नक्कीच मला वाटतंय की माझा त्या ठिकाणी विजय होणार आहे, कारण की अ, ह्या देशामध्ये लोकशाही अजूनही जिवंत आहे. जोपर्यंत अ, भारताचं संविधान आहे तोपर्यंत या ठिकाणी लोकशाही आहे आणि लोक पैशाला न मानता त्या ठिकाणी कामाला, कर्तृत्वाला मतदान करतील असा मला ठामपणे विश्वास आहे.
अ, धनशक्ती विरुद्ध लोकशाही असंच तुमचा लढाई असं म्हणावं.
शंभर टक्के आम्ही लोकशाहीला मानणारे आहेत, संविधानाला मानणारे लोक आहे आणि संविधानाला मानणाऱ्यामुळेच आज ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा आपला चांगला मताने त्या ठिकाणी विजय झाला आणि गावातील लोकांचा मला भरभरून प्रतिसाद आहे. म्हणजे संपूर्ण तर खरं तर ओबीसी समाज त्या ठिकाणी माझ्या पाठीशी आहे आणि हाच विश्वास मला आहे, त्याच्यामुळे मी शंभर टक्के खात्री देतो की माझाच विजय आहे.
आपल्या पक्षामार्फत अजून किती असे उमेदवार उभा केलेले आहेत?
या ठिकाणी खरं तर आम्ही इंदापूर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी उपक्रम हा राबवणार होतो, परंतु त्या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्ष असेल किंवा इतर पक्ष असतील, जे मित्र पक्ष आहेत आमचे, त्यांनाही त्या ठिकाणी आपण उमेदवारी दिलेली असल्याने आम्ही पीपल्स रिपब्लिकन पक्ष जिथं आपल्याला खात्री आहे विजय त्या ठिकाणी आम्ही उमेदवारी घेतलेली आहे.
मित्र पक्षांचे म्हणजे कुठल्या पक्षांचे जाहीर करता येईल का तुम्हाला?
त्याच्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष आदरणीय जानकर साहेबांचा राष्ट्रीय समाज पक्ष आहे, आपल्यासोबत आदरणीय खासदार माजी खासदार राजू शेट्टी साहेबांचा शेतकरी संघटना आहे, तसेच आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष आपल्यासोबत आहे, तसेच आपल्यासोबत आदरणीय आझाद समाज पार्टीचे एक आंबेडकर चळवळीतले एक मोठं नेतृत्व आदरणीय चंद्रशेखर आझाद साहेबांचा भीम आर्मी आझाद समाज पार्टी आपल्यासोबत आहे, तसेच आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांचा रिपब्लिकन सेना आपल्या पक्षासोबत या आघाडीमध्ये आहे, तसेच प्रहार जनशक्तीचे आदरणीय बच्चू कडू साहेब यांचाही पक्ष आपल्या यासोबत आहेत. तशा प्रकारचे त्यांनी पत्र आपल्याला दिलेले आहेत आणि त्यांनी तसा मेसेजही दिलेला आहे की आमचा सर्व पक्ष, आमचे इथले सर्व कार्यकर्ते तुमच्या पाठीशी शंभर टक्के खात्रीशीर उभा आहेत.
आता आपण बोलताना मगाशी असं म्हणाला होता की वरकुट भागातले एक उमेदवार आहेत, त्यांचं काय सांगता येईल?
तर हा तर जिल्हा परिषद गटामध्ये आपण पळसदेव गटामध्ये सौ.निर्मला तुषार भोसले यांचं चिन्ह आहे ट्रॅक्टर आणि त्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या चिन्हावर पक्षावरती उभा आहेत. तसेच जिल्हा परिषदचे उमेदवार गोपनेताई ह्या कबशी चिन्हावरती राष्ट्रीय समाज पक्षाच्या कबशी चिन्हावरती उभा आहेत. तसेच वरकुटे गावातून आपण देवकरताई काय त्यांचं नाव स्वातीताई स्वातीताई रवींद्र देवकर पाटील ह्या वरकुटे गटामधून उभा आहेत, त्यांचं चिन्ह कपाट आहे आणि आम्ही असा प्रकारचा हा पॅनल तयार केलेला आहे.
आपल्याला चिन्ह आता ट्रॅक्टर असं मिळालंय म्हटलं, जातीवादाचे पाळेमुळे आपल्या ट्रॅक्टरने नांगर म्हणजे नांगरणार.
नक्कीच आम्ही ते चिन्ह मागवून घेतलेलं आहे, निवडणूक आयोगाला विनंती करून आम्ही ते चिन्ह घेतलेलं आहे, कारण की खऱ्या अर्थानं आज शेतकऱ्यांची अवस्था तर तुम्ही आपण बघितली असेल तर सर्वात बिकट अवस्था जर कोणाची असेल तर शेतकऱ्यांची आहे. श्रीमंत श्रीमंत होत चाललेत आणि गरीब गरीब होत चाललेत, म्हणून खऱ्या अर्थानं या ट्रॅक्टरने जे लोकशाही विरोधी आहेत, जे संविधान विरोधी आहेत, अशांचा मुळासकट नायनाट करण्यासाठी आम्ही हा ट्रॅक्टर घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही हा ट्रॅक्टर घेऊन खऱ्या अर्थानं जे काळी सो काळं सोनं आहे, काळ्या मातीतील आम्ही सोनं उगवणार आहे.
अ, मतदार बंधू भगिनींना शेवटचा आपण काय आव्हान करा?
माझी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्रपूर्वक विनंती आहे की खऱ्या अर्थानं आपण पैसा, दंडदांडगे किंवा अं, असे न बघता एक सर्वसामान्य कुटुंबातील सर्वांच्या जनतेच्या हितासाठी काम करणाऱ्या लोकांना तुम्ही निवडून द्या. आम्ही नक्कीच तुम्हाला शेवटपर्यंत अ, तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी राहू.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.